नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, ज्यामध्ये आपण मामलेदार यांनी मोडलेला रस्ता पूर्ववत करून दिल्यानंतर पुन्हा जर तो रस्ता प्रतिवादीने मोडला तर आपण काय करायचं याबद्दलची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. आणि ती माहितीमध्ये मी असं सांगितलेलं होतं की पुन्हा जर रस्ता त्यांनी मोडला तर तुम्ही पुन्हा तहसीलदाराकडे जाऊन तसा अर्ज करून कलम 21(4) प्रमाणे त्याच्याविरुद्ध कारवाई करू शकता. म्हणजेच तहसीलदार पुन्हा पंचनामा करून त्याच्याविरुद्ध 21(4) प्रमाणे कलम 188 IPC प्रमाणे गुन्हा दाखल करतील आणि त्याच्यावरती FIR होईल त्या प्रतिवादीवरती ज्यांनी पुन्हा रस्ता मोडलेला आहे आणि त्यामध्ये फिर्यादी म्हणून तहसीलदार राहतील. याबद्दलची मी त्यामध्ये माहिती सांगितलेली होती. परंतु त्यामध्ये एका व्यक्तीची कमेंट आलेली होती की त्या कमेंटमध्ये त्याने असं म्हटलं होतं की एकदा तहसीलदारांना रस्ता दिल्यानंतर पुन्हा जर परत तहसीलदाराकडे जायचं म्हणलं तरी वारंवार तहसीलचे जे हेलपाटे आहेत यामुळं माणसांचं नुकसान होत आहे किंवा तो त्या गोष्टीपासून नाराज होता. तर त्याचा एक प्रश्न असा होता की हे जे रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत यांना काही टाईम बॉन्ड नाही का, किंवा एखादी केस एवढ्याच वेळामध्ये निकाली करावी याबद्दल काय आहे का? त्यामध्ये मी त्याच्या कमेंटला त्याचं उत्तर दिलेलं होतं. शिवाय मी त्या टाईम बॉन्डबद्दल किंवा किती लिमिटेशन किती आहे याबद्दलचा मी व्हिडिओ अपलोड करेन याबद्दल पण त्याला मी सांगितलेलं होतं. त्याचा जो स्क्रीनशॉट आहे त्या कमेंटचा आहे तो सुद्धा देखील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ज्यावेळेस एखाद्या केसचा निकाल एखाद्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटला होतो त्यामध्ये आपण अपील करतो. अपील केल्यानंतर तिथं निकाल झाल्यानंतर परत त्याच्यावर एक अपील असतं. असं आपण बरेच दिवस असं अपील करत करत तो जो व्यक्ती आहे ज्याला न्याय पाहिजे असतो तो शेवटी वैतागून जातो. आणि हीच गोष्ट कदाचित महाराष्ट्र शासनाच्या लक्षात आलेल्या असल्यामुळं महाराष्ट्र शासनाने 2016 साली एक दुरुस्ती केलेली आहे. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडमध्ये दुरुस्ती झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे महसूल अधिकारी आहेत यांना टाईम बॉन्ड दिलेला आहे की ठराविक काळामध्येच ते केस निकाली करायचे आहे. तर याबद्दलची आपण सगळी माहिती पाहणार आहोत. जर नाही निकाली केली तर काय होईल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जर समजा तुम्ही आता एखादं केस आहे, एखादा फेरफार आहे, तो फेरफार तुम्ही समजा चॅलेंज केला, चॅलेंज केल्यानंतर त्याचा निकाल झाला, तो निकाल जर समजा तुमच्यासारखा झाला किंवा विरोधात गेला असेल, त्याच्यावर अपील झालं तर ते अपील किती दिवसात निकाली करावं याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडचे कलम 255(4) मध्ये दिलेलं आहे. म्हणजे समजा एखाद्या प्रांतासमोर जर अपील असेल, प्रलंबित अपील असेल तर ते अपील त्या प्रांताने पूर्ण हिअरिंग घेऊन म्हणजे दोन्ही पक्षांना पक्षकारांना नोटीस काढून त्यांना दोघांना हजर करून ते म्हणजे दाखल केलेल्या तारखेपासून एक वर्षाच्या आत, दाखल केलेल्या तारखेपासून एक वर्षाच्या आत ते अपील त्यांनी निकाली काढायचे. मग तो निकाल कोणासारखा का असेना पण ते अपील प्रॉपर प्रोसिजर फॉलो करून म्हणजे दोघांना नोटिसा वगैरे काढून ते एक वर्षाच्या आत निकाली करायचं आहे. मग जर समजा प्रांत अधिकाऱ्यांना ते जे अपील आहे ते एक वर्षाच्या आत निकाली काढणं अशक्य झालं तर किंवा वेळ नाही पुरला तर त्यांनी काय करायचं? तर अशा वेळेस त्याच्यामध्येच खाली दुसरा प्रोव्हिजो दिलेला आहे की म्हणजे पुढं आणखी एक कलम दिलेला आहे की त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जर समजा त्या सर्वे ऑफिसरला किंवा रेव्हेन्यू ऑफिसरला ते अपील आहे ते वेळेत जर मुदतीत जर निकाली काढणं नाही झालं तर त्यांनी अशा व्यक्तीकडून जे कलेक्टरपेक्षा कमी रँक नसेल, म्हणजे थोडक्यात कलेक्टरकडून किंवा स्टेट गव्हर्नमेंटकडून 6 महिन्याचं एक्सटेन्शन घेऊ शकतात. पण त्यासाठी त्यांनी त्याच्यामध्ये या अपिलाला उशीर का झाला याबाबतचं रिझन त्यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. म्हणजे तुमची फाईल पुन्हा कलेक्टरकडे जाणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टाईम वाढवून मिळणार. कुणाला टाईम वाढवून मिळणार? प्रांताधिकाऱ्याला, की बाबा 1 वर्षात नाही झालं आणखीन तुला 6 महिने घे आणि 6 महिन्यामध्ये आता हे केस निकाली कर. आणि तसंच त्यापेक्षा समजा अजून टाईम वाढवून दिला, 6 महिने दिला आणि त्यात पण नाही झालं तर मग अशा वेळेस ज्या ज्या अपिलामध्ये 1.5 वर्ष होऊन गेलेलं आहे अशा अपिलांसाठी त्या रेव्हेन्यू ऑफिसरनं, समजा उदाहरणार्थ आपण प्रांत धरलेला आहे तर प्रांतनं स्टेट गव्हर्नमेंटकडं एक्सटेन्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तसं रिझन द्यायचं आहे की बुवा का मला उशीर झालेला आहे. आणि हे जर रिझन त्या हायर अथॉरिटीला, मग ते कलेक्टर असू द्या किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू द्या, मग 1 वर्षाचा उशीर असू द्या किंवा 1.5 वर्षापेक्षा जास्त उशीर असू द्या, त्यांना जर ते योग्य वाटलं नाही किंवा ते योग्य नसेल तर त्यांच्या विरुद्ध डिसिप्लिनरी ॲक्शनसुद्धा होऊ शकते. म्हणजे त्यांच्यावरती त्यांचे जे काही रूल आहे शिस्तीचे त्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई देखील होऊ शकते. तर असं त्यांना प्रत्येक म्हणजे रेव्हेन्यू ऑफिसर किंवा RTI सुद्धा तसंच आहे. RTI म्हणजे ज्यावेळेस माहितीचा अधिकार जो कायदा आहे त्यामध्ये सुद्धा टाईम बाउंड दिलेला आहे आणि हा टाईम बाउंड असणं आवश्यकच असतं. कारण लोकांचं कसं असतं की जो न्याय मागा जातो त्याला वेळेत न्याय नाही मिळाला तर तो न्याय मिळून पण नाही मिळाल्यासारखा आहे. ज्याला आपण कायद्यामध्ये आपण म्हणतो जस्टिस डिले जस्टिस डिनाईड, म्हणजे ज्यावेळेस एखादी गोष्ट वेळेत नाही मिळेल नंतर त्याचं काहीच किंमत राहत नाही, म्हणून वेळेत निकाल होणं सुद्धा आवश्यक आहे. तसंच ज्युडिशरीमध्ये पण आहे. म्हणजे समजा तुम्ही एखादा दिवाणी दावा वगैरे असेल आणि तो अपिलात वरती गेला, हायकोर्टापर्यंत गेला, सुप्रीम कोर्टपर्यंत गेला, तर सुप्रीम कोर्टामध्ये एखादा असा मुद्दा उपस्थित होतो की बाबा खालची प्रोसिजर जर चुकीच्या पद्धतीने कोर्टाने केली असेल आणि तिथं आणखीन परत केस पाठवायची असेल खालच्या कोर्टामध्ये, तर सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट टाईम बॉन्ड घालून देतं की बाबा हे 6 महिन्यामध्ये निकाली करा, 3 महिन्यामध्येच निकाली करा. आणि त्याची जे हेअरिंग आहे ते जे खालचं कोर्ट आहे ते डे बाय डे म्हणजे 2-2 दिवसात तारखा ठेवून सुद्धा केस चालवून घेत असतात. त्यामुळं जरी तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की बुवा हे किती दिवस चालणार काय आहे, तर तुम्हाला हा कायदा माहीत असणं आवश्यक आहे की 255(4) खाली जर समजा रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं कुठलं काम असेल तुम्ही तर ते वाचून घ्या. तुम्हाला पण जर अधिक माहिती घेतली असेल तर त्याच्यामध्ये ते प्रोव्हिजन दिलेले आहे की 1 वर्ष तुम्हाला त्या आत निकाली करावं लागतं अपील, आणि जर ते नाही झालं तर तुम्हाला 6 महिन्याचं एक्सटेन्शन भेटतं आणि 6 महिन्याचं एक्सटेन्शन भेटून पण नाही झालं तर तुम्हाला आणखी एक्सटेन्शन भेटू शकतं स्टेट गव्हर्नमेंटकडं, म्हणजे तुम्हाला म्हणजे कोणाला तर SDOना भेटू शकतं त्या केसमध्ये. पण आता ह्याचा दुसरा एक बाजू अशी आहे की ज्यावेळेस एक्सटेन्शनसाठी आता SDOकडं आपलं एखादं म्हणजे प्रांताकडं आपलं एक अपील चालू आहे आणि ते अपील जर मुदतीमध्ये ते निकाली त्यांनी नाही केलं, ते काय करतात मग कलेक्टरकडे पाठवतात. आणि आपल्याला काय सांगतात म्हणजे पक्षकारांना की बुवा तुमचं प्रकरण आहे ते मुदतीमध्ये निकाली नाही झालं म्हणून तुमचं प्रकरण आता वरच्या साहेबांकडे पाठवलेलं आहे आणि तिकडून ज्यावेळेस संमती येईल त्यानंतर तुमची केस सुरू होईल. आणि ह्याचा परिणाम असा होतो की जे आधी उशीर होत होता त्याच्यापेक्षा आता जास्त उशीर होतोय. म्हणजे ते जाणार, ते संमती येणार आणि संमती आल्यानंतर पण कधी केस आहे काय आपल्याला माहीत नसतं. मग काय होतं, फेर नोटीस की बाबा तुमचं असं असं प्रकरण पाठवलं होतं, ते प्रकरण आता मंजूर होऊन आलेलं आहे, टाईम वाढवून मिळालेला आहे, तर तुम्ही अमुक अमुक तारखेला इथं हजर राहावा आणि आता ते पटपट आपण चालवून घेऊ. मग ती नोटीस त्याला पोहोचणार, तो मिळून आला, आढळून आला ठीक, नाही आढळून आले की परत फेर नोटीस. कारण जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला नोटीस मिळत नाही प्रॉपरली तोपर्यंत पुढं केसमध्ये पुढे जाता येत नाही, कारण ते प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसच्या अगेन्स्ट आहे. प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार दिला पाहिजे. म्हणून ह्याच्यामुळं काय झालं की टाईम बॉन्ड जरी घालून दिला असेल तरी ते एक्सटेन्शनसाठी वर गेल्यामुळे परत ते रिटर्न येणार आणि परत वाढवून मिळणार, त्यामुळे आणखीन उशीर होत आहे. तरी पण तुम्हाला फक्त एक कायदा माहीत असावा म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. काही वेळेस एक्सटेन्शन लवकर भेटून पटपट, आता हेतू तर चांगला आहे की लवकरात लवकर केसेस निकाली व्हाव्या, त्यामुळं पटपट होणारच आहे. आता दुरुस्ती ही 2016-17ची पण आहे, ऑर्डिनन्स पण पास केलेला होता, त्यामुळं आता हळूहळू ते रुटीन लागणार आहे. कारण त्यानंतरचा कोविडचा जो पिरियड होता त्यामध्ये बरेचसे केसेस रखडलेल्या होत्या, हळूहळू त्या केसेस निकाली होत आल्यामुळं आता जो लोड आहे रेव्हेन्यू ऑफिसरवरचा तो कमी झालेला आहे. त्यामुळे तुमचं लवकरात लवकर निकाली होतील. अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.